आज पिंपरखेडमध्ये एका लहान मुलाला बिबट्याने एका ठिकाणी हल्ला केला आणि त्यामध्ये त्या बाळाचा या ठिकाणी मृत्यू झाला. आज पिंपरखेडमध्ये ही दुसरी घटना 20 दिवसामध्ये आणि जांबूतमध्ये ती एक, म्हणजे अशा 20 दिवसामध्ये 3 घटना या ठिकाणी घडतात. आमची लहान मुलं आम्ही सांभाळायची का नाही सांभाळायची, शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. पाठीमागच्या आंदोलनामध्ये आम्ही त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी येऊन त्यांनी ॲडिशनल कलेक्टर येऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही या ठिकाणी मिटिंग लावू. मंत्रालयात आम्ही पत्र दिलं आहे वनमंत्र्यांना, त्यांना पत्र देऊनसुद्धा ते या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हालचाल करत नाही आणि आज आमच्या बाळाला या ठिकाणी बळी द्यावा लागला आहे. असे किती शासनाने बळी घ्यायचे त्यावेळेस आम्ही शासन या जागं होणार आहे. आज ह्या बिबट्याचा प्रश्न नुसता पिंपरखेड, जांबूत ह्या परिसरामध्ये आहेच आहे, पण पूर्ण शिरूर तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये या बेट भागामध्ये बिबट्याचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि याची जर तुम्ही दखल घेत नसाल तर जनता आता आज रात्र, आज किती 8 वाजलेत या ठिकाणी, अजून जनता रस्त्यावर आहे. उद्या या ठिकाणी याच्यात अजून किती हे होईल याचं सांगता येत नाही, उद्रेक होईल. आणि माझी शासनाला विनंती आहे, तरी आम्ही एवढं आमच्या बाळांचा बळी जातो आहे, आमच्या लोक या ठिकाणी मृत्यू पडतात, तरी आम्ही शासनाला विनंती करतो आहे की आमच्या अंत पाहू नका, जनतेचा अंत पाहू नका. आमची कृपा जोडून हात जोडून विनंती आहे तुम्हाला सर्वांना की जनतेचा अंत पाहू नका, नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही याची सर्वांनी नोंद घ्या. आज हा बिबट्याचे बंदोबस्त गेल्या 5 वर्षापूर्वी जांबूतमध्ये घटना घडली होती, त्याच वेळेस जर शासनाने याच्या वेळेत नियोजन केलं असतं तर आज या परिसरामध्ये जवळजवळ हजारोच्या वर बिबट्यांचा वावर आहे, तो आज या ठिकाणी नसता आणि हा उद्रेक, हे बळी आमच्या बाळांचे गेले नसते. याला जबाबदार शासन आहे, याला जबाबदार वन विभाग आहे, त्यांनी ताबडतोब या ठिकाणी निर्णय घेतले पाहिजे. आज आमच्या शेतामध्ये जायचं म्हणलं तर आम्हाला जोडीदार न्यावा लागतो आणि प्रत्येक कुटुंबामध्ये आज तुम्ही पाहताय 1 आणि 2 माणसं आहे आणि घरामध्ये घर पाहायचं का शेतं पाहिजे, करायचं काय, जनतेने जगायचं कसं, हा प्रश्न जनतेपुढे उभा आहे. कृपा करून माझी शासनाला विनंती आहे, आम्ही अजूनही विनंती करतोय की जनतेचा अंत पाहू नका आणि लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्या. आज या ठिकाणी घटना होऊन मागच्या 2 घटना झाल्या, परंतु अजूनपर्यंत कलेक्टर या ठिकाणी आले नाही, वनमंत्री भेट द्यायला आले नाही. मग ही लोकं फक्त आमच्या लोकांचे बळीच घ्यायचे का? ज्यावेळेस एखादी घटना एखाद्या ठिकाणी आपत्कालीन व्यवस्था घटना घडते त्यावेळेस सर्व यंत्रणा त्या ठिकाणी हलवली जाते. मग ही आपत्कालीन घटना नाही का आमच्या भागातली? बिबट्या म्हणजे ही आपत्कालीन मोठी घटना आहे, याचे शासनाने निर्णय घ्यावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
पंचदळे व रोडेवाडी फाटा या ठिकाणी तुम्ही रास्ता रोको आंदोलन चालू ठेवलेलं आहे, तुमची पुढील दिशा काय असणार आहे?
आज या ठिकाणी घटना झाल्यापासून पंचतळे या ठिकाणी रास्ता रोको केला आहे. त्या ठिकाणी रोडेवाडी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. आणि उद्या जर आज रात्रीत काही पावलं हल्ली नाही तर उद्या पुन्हा नाशिक हवे असेल, पुन्हा नगर हवे असेल, हा सुद्धा बंद करण्याची ताकद या पब्लिकमध्ये आहे. आज तुम्ही इथं पाहताय महिलासुद्धा भगिनी मोठ्या प्रमाणात उभ्या आहेत. त्यांच्या पोटचा गोळा या ठिकाणी वाघाच्या तोंडी जातोय आणि मग ते रस्त्यावरली उतारल्याशिवाय राहणार नाही. आज जर निर्णय झाला नाही तर उद्या याच्यापेक्षाही आक्रमक आंदोलन या ठिकाणी होईल. वन विभागाची गाडी जनतेने या ठिकाणी जाळून टाकलेली आहे आणि ते ऑफिससुद्धा या ठिकाणी पेटवलेलं आहे. उद्या काय होईल याचं सांगता येत नाही, त्याच्यामुळे शासनाने निर्णय घ्यावा.
या ठिकाणी पिंपरखेडमध्ये मोठे हल्ल्यावरती हल्ले चाललेले आहेत. खरं पाहिलं तर आम्हाला फार मोठी या शासनाची कीव येते. तुम्हाला काय केलं म्हणजे कसं जनतेसाठी काय कराल? आमचा आज तुम्हाला सांगतो नऊ वाघ त्या ठिकाणी 4 दिवसात पकडलेत. 9 वाघ 4 दिवसात पकडतात. आणि मला सांगा, 4 दिवसात 9 वाघ पकडले तरी अजूनही वाघ हल्ला करता येतच. म्हणजे किती वाघ आहेत एका गावात? माझ्या हिशोबाने 200-200 वाघ त्या ठिकाणी असतील, 100-200 100-200 वाघ असतील. याच्यावर नियंत्रण तुम्ही करणार कधी आणि कसं करणार? याच्यावरती जर तुम्हाला सांगतो आमदार खासदार नुसते किल्ले बुडीत असाल, तुम्ही हसू येत असेल तुम्हाला या लोकाला जनतेला जर जनतेची बळी जात असतील आणि तुम्हाला जर हसू येत असेल तर एवढे कपळ करंटी तुमच्यासारखे दुसरे कुणी नसणार आहेत.
एकाच महिन्यामध्ये तिसरी घटना घडली. लोकप्रतिनिधीविषयी तुम्ही आता खिल्ली उडवताय असं सांगताय, नेमकी खिल्ली म्हणून काय उडवलेली आहे?
कालच तुम्ही भाषणमध्ये पहा ना साहेब, मंचरला वळसे पाटील साहेबांचं भाषण त्या ठिकाणी तुम्ही लाईव्ह पहा, यूट्यूबला जाऊन पहा. तिथं त्या ठिकाणी ते बोललेत की ही जी जनता एकत्र येते आणि आम्हालाच लोक बोलतायत. अरे तुम्हाला नाही बोलतील तर बोलतील कोणाला? साहेब स्वतः म्हटले की मी वाघ सोडलेत का मग तुम्ही हे असं बोलताय? म्हणजे आम्ही साहेब तुम्हाला म्हणत नाही तुम्ही वाघ सोडलेत, पण आमचं म्हणणं असं आहे साहेब तुम्हीच सांगताय त्याच भाषणामध्ये की आज पालकमंत्री कोण आहेत? अजितदादा पवार साहेब आहेत. आणि पालकमंत्री जर असे सांगत असतील की वळसे पाटील साहेब सांगतात की पालकमंत्री आपल्याला एकही निधी कमी पडू देणार नाही, भरपूर मोठे निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ, कुठेही कमी पडू देणार नाही, निवडणूक आल्या डोळ्यासमोर तुमच्या म्हणून बोलताय. मग मला सांगा, जर वाघ या ठिकाणी लोकांना जनतेला मारतात तिथं तुम्हाला दिसत नाही का? तिथं तुम्हाला निधी आणता येत नाही का?
शेतकरी संघटनेची भूमिका काय?
आता भूमिका आमची तेच आहे, मंत्री ते या ठिकाणी आला तरच आम्ही या ठिकाणी उठणार नाही तर उद्याला पहा अजून तीव्र या ठिकाणी आंदोलन करणार, आम्ही सगळे रस्ते बंद करणार.